यापुढे एक गझल सादर करणार आहे. खरं म्हणजे ह्या कार्यक्रमात आज बोलायचं नाही आहे, गाणी जास्तीत जास्त ऐकवायची आहेत, पण काही पदांचं महत्त्व किंवा काही पदांचा अर्थ सांगितल्याशिवाय किंवा त्याची पार्श्वभूमी सांगितल्याशिवाय कळणार नाही आहे. ही शंकर रामाणींची जी गझल आहे, दिवे लागले तमाच्या तळाशी. आता ही पहिली ओळ बघितल्यानंतर असं वाटेल आनंदोत्सव आहे, पण तो आनंदोत्सव नाही आहे. कारण रामाणींच्या पत्नीला जेव्हा देवाज्ञा झाली, तिचं कलेवर घरी ठेवलेलं असताना त्याच्याकडे बघून रामाणींना ही गझल सुचलेली आहे. म्हणजे जे म्हणतात ना, जे न देखे रवी वो देखे कवी, कविवर्य समोर आहेत आमचे कांता. जे सूर्यसुद्धा बघू शकत नाही ते कवी बघतो, कवीला दिसतं. आणि कुठे काय आहे, आपल्या पत्नीच्या जिच्याबरोबर इतके वर्ष संसार केला तिचं मृत शरीर समोर आहे, तिच्याकडे बघताना काय सुचलंय ते आपण आता ऐकूया. आणि असंच एक गाणं आपल्याकडे अजूनही आहे की कवी अनिल वारा देशपांडे कुमारांनी गायलेलं आहे, कुमारजींनी. अजूनही रुसूनी आहे खुलता कळी खुलेना, समजूत मी करावी समजावूनी पटेना. ते सुद्धा असंच होतं, त्यांची पत्नी समोर ठेवलेलं शरीर ते पार्थिव त्याच्याकडे बघून सुचलेलं आहे. किती उत्तुंग भावना आहे इतके वर्षाच्या सहवासाची, सहजीवनाची त्यातून प्रतीत झालेली. ऐकूया आपण ही गझल. आणि हा जेव्हा मी चतुरंगतर्फे माझं गाणं होतं गोव्याला, त्यावेळेला शंकर रामाणींचे भाऊ आणि भावजाई दोघंही आली होती आणि अभिषेक रंग म्हणूनच कार्यक्रम तो केला होता आम्ही. ही गझल ज्या वेळेला म्हटली त्यावेळेला त्यांनी नंतर भेटून मला असं सांगितलं नाही की तुम्ही ह्या गझलच्या अर्थाच्या जास्तीत जास्त जवळ गेलेत. बुवा गेल म्हणजे ही चाल सगळी अभिषेकी बुवांची आहे आणि अभिषेकी बुवांनी गायलेलं आहे उत्तम. आणि त्यात बुवांनी असं सांगितलेलं आहे त्या मुलाखतीमध्ये की कवीचं काव्य हातात मिळाल्यानंतर ती आपली इस्टेट होत नाही, कवीला काय सांगायचं आहे त्याचा विचार करायचा असतो आणि मग चाल बांधायची असते.
तर तुम्ही त्याच्यात, तुम्ही म्हटलं मी बुवांच्या जवळ जायचा प्रयत्न केला, अर्थ मला काही माहिती नाही, मी शोधतो इतके वर्ष काय आहे ते. ते म्हणाले सांगतो. त्यांनी हा प्रसंग मला सांगितली म्हणून मला कळला. ऐकूया. दिवे लागले रे, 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 दिवे दिवे लागले रे, दिवे लागले रे, दिवे लागले रे, तमाच्या तळाशी, तमाच्या तळाशी, तमाच्या तळाशी दिवे लागले रे, दिवे लागले रे, दिवे लागले रे. दिठीच्या दिशा खोल ते जाळताना, दिठीच्या दिशा खोल ते जाळताना, दिठीच्या दिठीच्या दिशा खोल ते जाळताना, ते जाळताना, तेजा दिठीच्या दिशा खोल ते जाळताना कुणी जागले रे, कुणी जागले रे कुणी जागले रे, दिवे लागले रे, दिवे लागले रे, दिवे लागले. रित्या ओंजळी दाटली पुष्पवृष्टी, रित्या ओंजळी दाटली पुष्पवृष्टी, रित्या रित्या ओंजळी दाटली पुष्पवृष्टी, असे झाड पैलाड पानावले, असे झाड पैलाड पानावले, तिथे मोकळा मी मला हुंगिताना, तिथे मोकळा मी मला हुंगिताना, उरी गंध कल्लोनी फाकले, दिवे लागले रे, दिवे लागले रे, दिवे. वाह, बहुत अच्छा. आ रोम रोमा तुम्ही चैत्र वाटा, उभ्या रोम रोमा तुम्ही चैत्र वाटा, कुणी देहयात्रेत या गुंतले, कुणी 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 देहयात्रेत या गुंतले, आरक्त त्याच्या कृपेच्या कडा आरक्त त्याच्या कृपेच्या कडा आरक्त आरक्त त्याच्या कृपेच्या कडा उषःसुप्त ओठात कोथंबले दिवे लागले रे, दिवे लागले रे तमाच्या तळाशी, तमाच्या तळाशी दिवे लागले रे, दिवे लागले रे, दिवे लागले रे, दिवे लागले.